राज्यासह ग्रामीण भागातील रस्ते चकाचक होत आहेत. सिमेंट रस्त्यामुळे वाहतूक सुसाट झाली आहे. तर दुसरीकडे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस आर्णी या मार्गावरील अर्धा किलोमीटरचा रस्ता धुळीनं माखलाय. पालकमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघातील नागरिकांची वाट मात्र बिकट झाली आहे.
राज्यासह ग्रामीण भागातील रस्ते चकाचक होत आहे. सिमेंट रस्त्यामुळे वाहतूक सुसाट झाली आहे. तर दुसरीकडे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस आर्णी या मार्गावरील अर्धा किलोमीटर रस्ता धुळीनं माखला आहे. पालकमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघातील नागरिकांची वाट बिकट झाली आहे. एकीकडे पालकमंत्री संजय राठोड हे विकास कामाचा गाजावाजा करत असताना दुसरीकडे पालकमंत्र्यांच्या मतदारसंघातील विकास कागदावर असल्याचं दिसून येत आहे. रस्त्यावरील धूळ शेतात जात असल्यानं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या रस्त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी संकटात सापडले आहे. अपघात होत असून काहींना गंभीर दुखापत देखील झाली आहे. येणाऱ्या दिवसात रस्त्याचं काम होणार का, असा प्रश्न नागरिकांच्या वतीनं उपस्थित केला जातोय.